शिवसेना ठाकरे गटातनं हकालपट्टी केलेल्या sudhakr badgujar यांच्या पक्षप्रवेशाबद्दल भाजपमध्ये सावळा गोंधळ असल्याचं पाहायला मिळतंय. रात्री उशिरा पक्षश्रेष्ठींच्या बैठकीत बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाला हिरवा कंदील देण्यात आला. मात्र बडगुजरांच्या प्रवेशाबाबत प्रदेशाध्यक्ष बावनकुळे अनभिज्ञ असल्याचं दिसतंय. बावनकुळेंनीही माध्यमांसमोर ती अनभिज्ञता दाखवलेली आहे. पाहूयात. तर अशा पद्धतीने chandrashekar bawankule यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे या संपूर्ण बाबतीमध्ये, ते पाहता आपल्याला या संदर्भात काही माहिती असल्याचं नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आपण थेट संवाद साधूया आपले प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी यांच्याशी. मुकुल, ज्या पद्धतीने विरोध स्थानिक पातळीवरती आहे बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाला, त्या अनुषंगाने स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये भाजपच्या आता संवेदना काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे आणि त्यांच्यामध्येही संभ्रम आहे का?
भाजपच्या काही स्थानिक कार्यकर्त्यांचा सुरुवातीपासूनच बडगुजर यांच्या प्रवेशाला विरोध होता, परंतु ज्यावेळेस त्यांचा प्रवेश भाजपमध्ये निश्चित झालेला होता, शिवसेना ठाकरे गटातून त्यांची हकालपट्टी झाली होती, त्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच ते भाजपमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता व्यक्त केली जात होती. त्याच्याच दुसऱ्या दिवशी स्थानिक आमदार seema hire यांनी पत्रकार परिषदेमध्ये कडाडून विरोध केलेला होता. त्यांच्याबरोबर काही माजी नगरसेवक आणि पदाधिकारी देखील उपस्थित होते. परंतु त्याच्यानंतर त्याच्याच दुसऱ्या दिवशी chandrashekar bawankule हे nashikमध्ये आलेले होते, मंत्री girish mahajan हे nashikमध्ये आलेले होते आणि त्या दोघांकडनं बडगुजर यांचा भाजपमधला प्रवेश केला जाईल अशा स्वरूपाचे संकेत मिळालेले होते. भाजपचे दरवाजे सर्वांसाठी खुले आहेत अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं होतं आणि जर त्यांच्यावर काही कारवाई करण्यात आली असेल, काही गुन्हे दाखल करण्यात आलेले असतील तर जोपर्यंत न्यायालयामधनं अशा स्वरूपाचे गुन्हे सिद्ध होत नाही तोपर्यंत त्यांना आरोपी किंवा गुन्हेगार म्हटलं जाणार नाही अशा स्वरूपाचं देखील त्यांनी वक्तव्य दिलं होतं. त्यामुळे बडगुजर यांच्यासाठी भाजपमध्ये रेड कार्पेट टाकलेलं आहे हे स्पष्ट झालेलं होतं. आता ज्या अर्थी बडगुजर हे एवढा मोठं शक्ती प्रदर्शन करत मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत, निश्चितच त्यांना प्रदेश पातळीवरनं हिरवा कंदील देण्यात आलेला आहे आणि त्यानंतरच ते मुंबईच्या दिशेने प्रवेश करण्यासाठी निघालेले आहेत.